Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील तीनही पूल पाण्याखाली, प्रशासन सतर्क. अक्कलपाड्याचे चौदा दरवाजे उघडले. अडोतीस हजार क्युसेक विसर्ग, पांझरेला मोठा पूर. धुळे शहरातील पांझरा नदीला मोठा पूर आला असून तिन्ही पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे केवळ मोठ्या पुलावरून रहदारी असल्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी होते. साक्रीसह अक्कलपाडा धरण क्षेत्रात पावसाची सततधार सुरू आहे. साक्री तालुक्यातील तीनही प्रकल्प ओव्हरफ्लो झाले असून अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आले. सुरुवातीला एकतीस हजार तीनशे क्युसेक तर दुपारनंतर अडोतीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. हा आकडा पंचेचाळीस हजार क्युसेकपर्यंत जाण्याची शक्यता विचारात घेऊन प्रशासन आधीच सतर्क झाले. नदीकाठावरील गावे व वसाहती यांना सूचना देण्यात आल्या आहेत. सिद्धेश्वर हॉस्पिटल, सिद्धिविनायक गणपती मंदिर येथपर्यंत पुराचे पाणी पोहोचले तर जयहिंद जलतरण तलावात पुराचे पाणी शिरले. तिन्ही पुलावरून पाणी गेल्याने रहदारी वळवण्यात आली. केवळ मोठ्या पुलावरून रहदारी सुरू असल्याने वाहतुकीचा मोठा खोळंबा आढळून आला. महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी सहकाऱ्यांसह पूरस्थितीची पाहणी केली. यावेळी उपायुक्त हेमंत निकम, शोभा बाविस्कर, समीर शेख, चंद्रकांत ओगले, मनोज वाघ, प्रसाद जाधव, चंद्रकांत जाधव आदी उपस्थित होते. अक्कलपाड्यातून विसर्ग वाढण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त आणि आपत्ती व्यवस्थापनाची पथके तैनात केलीत. तरीही पूर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.